31 डिसेंबरच्या रात्री वाव संस्थेने नववर्षाचे स्वागत सामाजिक बांधिलकी जपत केले आहे.
31 डिसेंबरच्या थंडगार रात्री वर्ल्ड ऑफ वुमन वाव संस्थेने नववर्षाचे स्वागत सामाजिक बांधिलकी जपत केले. संस्थेच्या संस्थापिका विद्या लोळगे यांच्या संकल्पनेतून सिद्धेश्वर मंदिर परिसरात उघड्यावर झोपणाऱ्या गरीब, गरजू, अपंग व अनाथ नागरिकांना उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. रात्री 12 वाजता विद्या लोळगे तसेच शोभा गायकवाड, मार्था असादे, मीना जाधव, स्वाती मुकणार, लक्ष्मी माने, गीता मुळे, सावित्री शिवशरण व शारदा मसुती यांनी मदतनीसांसह थंडीने कुडकुडणाऱ्या नागरिकांच्या अंगावर ब्लँकेट घालून त्यांना मायेची ऊब दिली. या उपक्रमासाठी तात्या भोसले, CA Birajdar, Milind गोरे व अद्वैत कुलकर्णी यांचे सहकार्य लाभले.
2025 सालचा शेवटचा दिवस आहे आणि वाव संघटनेच्या वतीने सोलापूर येथे आम्ही जेवढे पण रस्त्यावरती थंडीत कुडकुडत जे पण आपले भिक्षुक समाज बांधव झोपलेले असतात किंवा रस्त्यावरती शेकोटी करून बसलेले असतात आणि थंडीमध्ये कुडकुडत असतात, त्यांना आमच्या पूर्ण महिलांच्या वतीने आम्ही आज उबदार ब्लँकेट देऊन नवीन वर्षासाठी सुरुवात जी आहे ती उबदार सुरुवात आणि चांगली सुरुवात त्यांची व्हावी यासाठी आम्ही इतर कुठेही पार्टी आणि हे न करता चांगला वर्षाची सुरुवात आम्हाला करायची होती, म्हणून या लोकांसोबत आम्ही आजच्या वर्षाची सुरुवात केलेली आहे.
वाव संस्थेच्या या अनोख्या उपक्रमामुळे नववर्षाची सुरुवात माणुसकीच्या उबेत झाली.